नमस्कार, मी भारती, Bharati's kitchen या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाणा चकली. आणि उपवासाची साबुदाणा चकली तेलामध्ये घातल्यानंतर तीन पट फुललेली आहे, तीन पट फुलणारी आणि पांढरी शुभ्र अशी लाल काळी न पडणारी अशी चकली मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तळल्यानंतर अतिशय कुरकुरीत अशी. आणि मी त्यासाठी घेतले तीन किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि दीड किलो साबुदाणा घेतलेला आहे. तीन किलो बटाट्यांसाठी मी दीड किलो साबुदाणा घेतला आहे आणि साबुदाणा मी सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि वरती जे पाणी आलेलं होतं ते मी दो काढून घेतलं आहे. काढून घेतल्यानंतर बोटाचा अर्धा पेरा बुडेल इतपत पाणी घालून साबुदाणा रात्रभरासाठी भिजत घालून दिला. रात्रभरासाठी किंवा तुम्ही चार पाच तासासाठी भिजत घालू शकता. आणि बटाटे एका कुकरमध्ये घालून मी पाणी घालून कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तीन शिट्ट्या केल्यामुळे आपले सर्व बटाटे व्यवस्थित असे शिजले जातात. आणि बटाटे आता मी काढून घेतले तीन शिट्ट्या झाल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने सर्व साले बटाट्यांची मी काढून घेणार आहे. मी बटाटे छोट्या आकाराचे घेतलेले होते, कारण छोट्या आकाराचे बटाटे आपण जर घेतले चकलीसाठी तर कुकरमध्ये शिट्ट्या घेताना लवकर शिजला शिजतात, आतपर्यंत मऊसूत असे शिजतात. आणि आपला साबुदाणाही भिजून झालेला आहे. भिजल्यानंतर बघा किती मऊ सॉफ्ट असा तयार झालेला आहे. तर बटाटे मी सर्व सोलून घेतलेले आहे. आणि आपण आता साबुदाण्याची खीर करून घेणार आहे. साबुदाण्यामध्ये एका कढईमध्ये मी साबुदाणा बुडून वरती एक पेराभर पाणी येईल अशा पद्धतीने व्यवस्थित असा हलला जाईल अशा पद्धतीने कढईमध्ये मी आता साबुदाणा गॅसवरती शिजवून घेत आहे. मी मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यात जास्त प्रमाणात न पाणी घालता साबुदाणा बिडून बुडल्या बुडून आपल्याला अशा पद्धतीने फिरवता येईल एवढ्याच प्रमाणात मी पाणी घालून साबुदाण्याची खीर मी शिजवून घेणार आहे. म्हणजे हा साबुदाणा हलकासा काचेसारखा पातळ असा दिसायला लागला, ट्रान्सपरंट असा दिसायला लागला की आपला साबुदाणा शिजलेला आहे असं समजतो आपण. आणि साबुदाणा कढईच्या तळाला चिकटणार नाही यासाठी सारखा हलवत हलवत मी सर्व साबुदाणा अशा पद्धतीने हलवत हलवत शिजवून घेणार आहे. पूर्ण चाळून घ्यायचं आहे आपल्याला पळीच्या साहाय्याने की जेणेकरून कढईच्या बुडाला आपला साबुदाणा चिकटणार नाही किंवा लागणार नाही. साबुदाणा जर बुडाला चिकटून जळाला तर आपली चकलीची चव ही बिघडू शकते. आणि अशा पद्धतीने साबुदाण्याचा पूर्ण रंग बदलेपर्यंत मी साबुदाणा शिजवून घेतलेला आहे. पळीच्या साहाय्याने चाळत चाळतच असा शिजवून घेतलेला आहे घट्टसर असा.
बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता माझे एक तीन किलो बटाटे मी दोन वेळा कुकरला लावलेले होते आणि सर्व बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. आणि आपली साबुदाण्याची खीर थोडी थंड होते तोपर्यंत आपण हे बटाटे सर्व किसणीच्या साहाय्याने सर्व बारीक करून घेणार आहोत की जेणेकरून त्यात गाठी वगैरे राहणार नाहीत. आप कारण चकली पडताना जर आपण बटाटे मॅश करून घेतले तर बटाटे पूर्णपणे बारीक असे गाळले जात नाही आणि त्यामुळे आपली चकली करताना चकली ही व्यवस्थित अशी पडत नाही. त्यामुळे सर्व बटाटे मी अशा पद्धतीनेच किसणीच्या साहाय्याने किसणीमधून सर्व किसून घेतलेले आहेत. आपले शिजवलेले सर्व बटाटे अशा पद्धतीने आपण किसून घेणार आहोत. शिजलेले असल्यामुळे पटकन किसले जातात आणि पूर्ण बारीक असं राहतात, त्यात गाठीही राहत नाही. तीन किलो बटाटे मी दोन वेळा कुकरला दोन चिट तीन चिट्ट्या करून घेतलेल्या होत्या आणि सर्व असे व्यवस्थित असे शिजलेले होते. आणि अशा पद्धतीने आपण किसणीच्या साहाय्याने सर्व बटाटे शिजवलेले आपले बटाटे हे गाळून घेणार आहोत. किसताना आपोआपच खाली पूर्ण गर पडला जातो, जर कच्चे राहिले तर व्यवस्थित असे किसले जात नाही. आणि अशा पद्धतीने मी सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि आपली खीरही थंड झालेली आहे. साबुदाणाही मी शिजवून घेतलेला आहे, म्हणजे खीर नाही, साबुदाण्याची खीर आपण जशी करतो त्याच पद्धतीने मी साबुदाणा हा शिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण बटाट्याचा बटाटा आणि साबुदाणा हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. सर्व साबुदाणा या बटाट्याच्या शिजवलेल्या बटाट्याच्या बटाट्याच्या किसमध्ये टाकून घेणार आहोत आणि मिश्रणामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने मी अलगद असा काढून सर्व साबुदाणा शिजवलेला साबुदाणा घालून घेतला आणि मी लाल तिखट घातलंय, मीठ घातलंय. तीन किलो बटाटा आणि दीड किलो साबुदाण्यासाठी मी जेमतेम अडीच पोहे खाण्याचा चमचा अडीच चमचे मी मीठ घातलंय आणि सर्व मिश्रण असं एकजीव करून घेतलं आणि लाल तिखट घातलेलं आहे.
पूर्ण आपण असं मिक्स करून घेणार आहोत. तिखट तुम्ही जास्तही घालू शकता, परंतु आपण ज्यावेळेस चकली तळतो त्यावेळेस ठसका लागतो आणि तळताना आपली चकली तिखटही लागते आणि जास्त लालसर होते. सर्व मिश्रण मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहे आणि आता मी आपला चकली पाडायचा सोरा घेतला आहे. सोऱ्यामध्ये मिश्रण भरून अशा पद्धतीने बाहेर खाटेवरती उन्हामध्ये मी चकली पाडून घेत आहे. बघू शकता गोल गरगरीत अशा चकल्या सर्व मी करून घेतलेल्या आहेत आणि उन्हामध्ये आपण ह्या कडकडीत उन्हात दोन दिवस सुकवून घेतलेल्या आहेत आणि सुकवल्यानंतर अशा झालेल्या आहेत चकल्या. तर आता मी तुम्हाला गॅसवर तळून दाखवते. गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल गरम केल्यानंतर यात चकल्या घालून घेतल्या. तर बघू शकता तुम्ही किती छान खुसखुशीत अशा पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. तळल्यानंतर अजिबात ठसका नाही. जास्त मसाला टाकल्यामुळे आपल्या चकल्या या करपल्या जातात. कमी तिखटातच मी बनवलेल्या आहेत, जास्त तिखट बनवलेल्या नाही आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशा सुंदर तयार झालेल्या आहेत. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा.